आता बातमी टिकटाॅक संदर्भातली. तुम्ही टिकटाॅक ऍपवर व्हिडिओ रेकॉर्ड करत असाल तर ही बातमी नक्की पहा. कदाचित या बातमीतली दृश्य तुमचे डोळे उघडतील.
टिकटाॅक ऍपवर व्हिडिओ करणाऱ्यांनो हे पहाच. टिकटॉकमुळे नजर हटली आणि दुर्घटना घडली.
बलखा के लहरा के आग लगा के दिल को जला के.
तरुणांच्या जीवावर उठलीय टिकटाॅक ऍपची धूम. एखादं चर्चेतलं गाणं किंवा गाजलेला डायलॉग घ्यायचा आणि त्यावर टिकटाॅक व्हिडिओ बनवायचा.
बेमिसाल हुनर, आलीशान शान शौकत.
व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करायचा आणि लाईक्सने हुरळून जायचं. आजच्या तरुणाईला जडलेलं हे नवं खूण जितकं मनोरंजक तितकंच घातक.
दिल को जला के आग लगा के.
टिकटाॅक नेमकं काय आहे हे ठाऊक नाही अशी तरुणाई आज सापडणं कठीण. एखादं गाणं किंवा डायलॉगवर व्हिडिओ बनवायची फुकट सोय असलेलं हे ॲप आहे. पूर्वी हे ॲप म्युझिकली नावानं ओळखलं जायचं. तरुणाई या ॲपच्या आहारी जातीये त्याचं मुख्य कारण म्हणजे या ॲपवर हजारो आणि लाखोंच्या संख्येनं मिळणारे फॉलोअर्स. जमाना लाईक्स आणि फॉलोअर्सचा आहे. पॉप्युलॅरिटी आणि टॅलेंटचं मोजमापही दुर्दैवानं आज यावरच केलं जातंय. पण तंत्रज्ञानानं वेडावलेल्या या युगात एका स्वल्पविरामाची गरज आहे, ज्या स्वल्पविरामात स्वतःचं बरं वाईटही जाणता येईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, टिकटॉकवर व्हिडिओ पोस्ट करण्याच्या नादात घराच्या भिंतीवर आपला फोटो टांगण्याची वेळ ओढावणार नाही ना, याची खबरदारी घ्या. Bureau report, Saam TV.